तर उपवासाचा भगर साबुदाणा खाऊन कंटाळा आलेला आहे. कंटाळा नाही आलेला मला, मला मला जमतं काही. तर म्हटलं चला थोडीशी रेसिपी करून बघावी. तर हे बटाटेचा दोन बटाटे जे आहेत ना ते मी काय केलेले आहेत, खिसून घेतलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, थोडंसं शेंगदाणे, थोड्याशा मिर हिरव्या मिरच्या आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आणि थोडीशी भिजू घालून भगर मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली आहे. हे मिक्सरला तिखट आहे ना काढलेलं आहे. तर हे सर्व जे आहे ना आपल्याला एकदम मिक्सरला काय करायचं आहे, ह्याला मिक्स करायचं आहे आणि जसं आपण थालीपीठ भाजतो ना त्या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. म्हणजे पाणी वगैरे आपल्याला नाही घालायचे कुठल्याही पद्धतीचं. तर अशा पद्धतीने मिक्स झालेलं आहे. मिळून मात्र काही आलेलं नाही आहे, पण आता बघू ते करून. मी पण केलेलं नाही आहे, पहिले फर्स्ट टाईम करून बघत आहे, तर जमतंय का नाही. तर
केलं चल.
बाई तेल पण संपत आलंय.
वा.
पाचशे रुपयाचं तेल लागतंय अजून, तेल तर लईच लागायला आपल्याला. दोन पुढे आणि हे तीन किलो आणि देवाचं एक किलो, म्हणजे सात किलो तेल झाले. दहा दहा किलो खरंच ना, माणशी दोन किलो तेल उडवायला लागलो आपण.
जनावर तुम्ही माझं.
तर चला इथं काय झालेलं आहे, थोडीशी भगर जी आहे ना थोडीशी जाड प्रमाणामध्ये निघलेली आहे. तर याला मी कुठलाही हात वगैरे न लावता उलटण्यानंच काय केलेलं आहे, जे आहे ना स्प्लिट केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या बटाट्याचा जो आपण किस खीस करून घेतो ना तो काय करायचा आहे आपल्याला थोडासा बारीक प्रमाणामध्ये काढायचा आहे. कारण मग मी जो काढलेला आहे ना थोडासा जाड प्रमाणामध्ये निघलेला आहे. माझ्याकडे बारीक खिसणी होती पण मला वाटलं खूपच बारीक निघेल म्हणून मी थोडंसं जाड खिसणी जी आहे ना त्यांना काढलेला आहे. तुम्ही शक्यतो बारीकच काढा, तुम्हाला जर करून बघायची असेल रेसिपी तर. <laughs> तर चला इथं थोड्या वेळ मी काय केलेली आहे, वाफेवरती झाकून ठेवलेली आहे आणि आता आपण बघूया उघडून कशी झालेली आहे ती. तर ही रेसिपी जी आहे ती सोपी आहे आणि छान होते. मी फर्स्ट टाईम करून बघितली पण व्यवस्थित झालेली आहे. थोडंसं प्रमाण जे आहे ना माझं जाड प्रमाणामध्ये निघलेलं आहे भगरीचं आणि बटाट्याचं, तर ते तुम्ही बारीक घेऊ शकता. बाकी बस याला तुम्हाला सोबत कशाचीही गरज लागणार नाही. जे की आपण म्हणतो ना त्याच्यासोबत चटणी पाहिजे किंवा दही पाहिजे, ह्याला जर तिखट मीठ व्यवस्थित असेल ना तर तुम्हाला कुठलीच गरज नाही लागणार. आणि तुम्हाला आवड असेल तर तुम्ही त्यासोबत त्याच्यासोबतही सर्व करू शकता याला. तर असो, हे मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. अशी छोटीशी रेसिपी मी नवीन ट्राय केलेली आहे आणि तुम्हालाही दाखवलेली आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा एकदा, तुम्हालाही नक्की आवडेल.
शेंगदाण्याच्या कुटामुळे ह्याची चव अजून छान लागते. तर चला इथं मी करून बघितलेलं आहे हे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला अशी छोटे छोटे जी थालीपीठ आहेत बटाट्याचे ते मी भगरीच्या पिठापासून करून बघितलेले आहेत आणि छान झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर ह्याला बस जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी एक दोन चार मिनटात होणारी रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करा. तर ही रेसिपी मागेच तुम्हाला दाखवायची होती पण राहून गेली गॅलरीत, तसाच तो व्हिडिओ विसरून राहिलेला होता. तर असं म्हटलं आज तरी दाखवते, नेक्स्ट टाईम तुम्ही करून बघताल. तर इथं झालेली आहे आपली रेसिपी आहे आणि आज आहे अष्टमी. तर अष्टमीचं आज ओटी भरायची असते, कन्यापूजन करायचं असतं, तर मी होम हवनसुद्धा आपल्याला करायचं असतं. तर चला मी आज देवीच्या मंदिरात जाऊन आलेली आहे, तिथेच ओटी भरलेली आहे आणि देवीचं दर्शन वगैरे आम्ही घेऊन आलेलो आहोत.
तर अशा प्रकारे आपले जे थालीपीठ आहेत बटाट्याचे ते झालेले आहेत. एक दोन चारच केलेले आहेत, जास्तीचे नाही केलेले.
चला हा आहे अष्टमीच्या दिवशीचा व्हिडिओ. तर काय केलेलं आहे, सकाळची आपली झाडलोट, रांगोळ वगैरे सगळं झालेले आहे आणि कुंकुमार्चन, देवपूजा वगैरे ती सुद्धा झालेली आहे.
शेवटला काही त्या कोपऱ्याला
तर इथं कुंकुमार्चन करतेवेळी मी देवीच्या पुढे रांगोळी काढून घेतलेली आहे
सगळीकडून तसंच आहे.
कोपऱ्याला तसं नाही ना,
छोटीशी, कारण आज फुलं वगैरे सजावटीसाठी काहीही नव्हतं. आणि धन खूप छान प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, खूप मोठं मोठं झालेलं आहे. तर इथे ही रांगोळी वगैरे मी काढून घेतली, कारण खाली टेबलवर काढल्यावर खूप राडा होतो. तर त्यासाठी मी थाली थाटी जी आहे ती रांगोळीसाठी केली होती एक नऊ दिवस काढण्यासाठी.
कलर गुलाबी भडक
गुलाबीवर गुलाबी जास्ती दिसायला.
तर चला रांगोळी वगैरे झालेली आहे, लगे हात आरती वगैरे मी करून घेतलेली आहे.
पण ते भडक बी नाही जास्त.
परतच फिरायली.
बांगड्या घालायच्यात मला किती दिवस झालं बांगड्या घालणं होईना सगळं.
तर आज अष्टमीचे सगळ्यांना उपवास होते, तर त्यामुळे बनवलेली आहे थोडीशी भगरीची भाकर, थोडंसं साबुदाण्याची खिचडी आणि थोडासा शेंगदाण्याचा ठेचा, त्याचबरोबर रताळंसुद्धा शिजवलेले आहेत. कारण सगळ्यांना उपवास होते, ज्याला जे आवडेल तसं ते खातील म्हणून सगळंच बनवलेलं होतं. तर चला, भाकरी झाल्यावर असं छोटंसं चिपटं कोण बनवतं का तसंच पीठ ठेवून देतं, मला नक्की सांगा. तर मी तर असंच करते, माझ्यासारखं अजून कोण करतं असं. तर छोटंसं का होईना मी ते चिपटं बनवून टाकत असते भाकरीच्या पिठाचं, जर थोडंसं पीठ राहिलं असेल तर, नसेल तर मग आपली भाकरी तर असतातच. तर असं हे एकदम थोडंसं पीठ राहिलेलं होतं होतं.
सदना संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मा प्रेमाने.
जो लाईटाचा फोकस आहे ना, त्या लाईटच्या फोकसनं असा निळा पिवळा लाल वगैरे वेगवेगळा उजेड पडतो आणि तो एवढा काही व्यवस्थित दिसत नाही, पण त्या देवीपाशी ना थोडासा उजेड पाहिजे आहे लाईटचा, पण तिच्यापाशी पाहिजे, मेन तिच्याजवळ पाहिजे, म्हणून हा फोकस यांनी लावलेला आहे. तर असं त्या उजेडामुळं हा असा कलर याचा दिसत आहे.
तारक संजीवनी जय देवी घालीन लोटांगण.
ही घेतलेली आहे देवीची ओटी भरण्यासाठी खणा नारळाची ओटी घेतलेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये छोटासा खण असतो, नारळ असतं, ओटीचं सामान असतं, गुलाबाचं फूल असतं, उदबत्तीचा पुडा असतो, थोडासा साखरेचा प्रसाद असतो, त्याचबरोबर खारीक वाटी, सुपारी, हळकुंड हे सगळं साहित्य त्यामध्ये असतं.
सकाळी आले असते, सकाळी झालं असतं सगळं.
दोन चार फुलं असतात, बस थोडीशी एक चुनेरीसुद्धा त्यामध्ये आहे आणि दोन चार एक लाल गुलाबाचा आणि दुसरे दोन चार झेंडूचे अशी फुलं होते. तर तेवढीच ओटी मी घेतलेली आहे आणि दर्शनाच्या रांगेमध्ये आम्ही उभं राहिलेलो आहोत. तर प्रतीक्षाला अगोदरच बरं वाटत नव्हतं, त्यातमध्ये ती झोपायची तयारी चालू केली होती, पण म्हटलं चला आपण काय करू, देवीची ओटी भरून दर्शन तर घेऊन येऊ, म्हणून संध्याकाळी दहा वाजता दर्शनाला गेलो आणि दर्शन वगैरे जे आहे ते तर एक तास लागला दर्शनासाठी, जास्त नाही वेळ लागला. तर आलो संध्याकाळच्या अकरा वाजेपर्यंत घरी आम्ही. दर्शन वगैरे व्यवस्थित झाले आणि ओटी वगैरे देवी देवीला दिली. आणि तिथं काही आपल्याला ओटी अशी जशी आपण घरी भरतो तशी भरून देत नाहीत, कारण सगळ्यांच्या ओट्या वगैरे असतात, सगळ्यांना दर्शनं घ्यायचे असतात, त्यामुळे द दर्शनसुद्धा थोडंसं दुरूनच असतं, ओटीसुद्धा आपल्याला दुरूनच द्यावी लागते. आणि मग ते आपल्याला एखादा प्रसाद म्हणून फळं देतात आणि त्याची त्याच्यातलंच अजून एक दोन फुलं वगैरे आपल्याला वापस देतात. तर तसंच दिलेलं आहे आम्हाला, एक दोन फुलं दिलेली आहेत, एक केळीचा प्रसाद दिलेला आहे, एक टिकल्याचं पाकिट आणि एक चुनेरी त्यांनी आम्हाला अशी वापस दिलेली आहे. तर असं देवीचा प्रसाद म्हणून तो आम्ही घरी घेऊन आलेलो आहोत. तिथे दोनशे रुपयाला नुसत्या खणा नारळाची ओटी होती आणि साडी पातळाची जी होती ती आठशे नऊशेला होती, कारण नुसतं पातळ जर विचारलं होतं मी तर ते सातशे रुपयाला सांगत होते, कारण खूप महाग होतं तिथं. आणि ह्यावेळेस माझ्याकडे काही म्हणजे काटापदराची साडी देवीसाठी नव्हती. ज्या होत्या त्या गौराईला नेसवलेल्या होत्या आणि बाकीच्या मी नेसलेल्या होत्या, त्यामुळे मी घरच्या साड्या काही नेलेल्या नाहीत. तर असं माझं अजून कन कन्यापूजन जे आहे ते बाकी आहे. आमच्या इथं ज्या दिवशी उपवास सुटतात त्या दिवशी अगोदर परडी भरली भरली जाते, नंतर कन्यापूजन केलं जातं आणि नंतर उपवास सोडले जातात. तर माझं तसं नाही झालेलं आहे. मला सकाळी जॉबला जायचं होतं, त्यासाठी मी आल्याच्या नंतर सगळं करणार आहे. उपवास मात्र मी सोडून घेतलेला आहे. तर असा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.